त्या ग्रामगीता महाविद्यालय चिमूर येथे प्राचार्यपदी रुजू होत आहे. जी अठ्ठावीस वर्ष त्यांनी सेवा दिली, त्या सेवेदरम्यान त्यांना अनेक पुरस्कार मिळाले, त्यांनी अनेक कामगिरी केली. मी त्यांचा बायोडाटा मॅडमला मागितला. सर, माझ्याजवळ जवळजवळ पाच सात पेजेसचा बायोडाटा, खूप लांब त्याचा बायोडाटा, एवढा मी वाचणार नाही, कारण त्यातल्या जे निवडक ज्या गोष्टी आहेत त्या सांगणं मी माझं कर्तव्य समजतो. याचा जो महत्वाचा अवॉर्ड आहे तो संत गाडगेबाबा अमरावती युनिव्हर्सिटी अमरावती द्वारा एक मे दोन हजार एकवीसला त्यांना मिळाला. तो best service in teacher category, उत्कृष्ट उत्कृष्ट शिक्षिका म्हणून त्यांना तो पुरस्कार एक मे दोन हजार एकवीस रोजी त्यांना अमरावती विद्यापीठातर्फे प्रदान करण्यात आला. सोशल एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजमध्ये समजा जर उल्लेख करायचं झालं तर एक पहल शिक्षा की ओर हा त्यांनी चार ते बारा वर्षाच्या दरम्यान जे विद्यार्थी आहेत त्यांचं कोविड पॅन्डेमिक लॉकडाऊनमध्ये केलेली जी सेवा आहे, त्या केलेली सेवा अत्यंत उल्लेखनीय अशी होती. कोविड नाईन्टीन व्हॅक्सिनेशन ड्राईव्ह जो त्यांनी राबवला रसायनशास्त्र विभागातर्फे, त्यावेळेस चार हजार नऊशे अठ्ठावीस लोकांना मोटिवेट केलं व्हॅक्सिनेशनसाठी. रसायनशास्त्र विभागातर्फे घेतलेले खूप मोठं केलेलं खूप मोठं कार्य आहे. Co curricular activities as a coordinator समजा जर आपण उल्लेख करायचा झाला तर U G C sponsored water quality and soil testing course त्यांनी चालवला. त्यानंतर one month online certificate course in instrument handling सुद्धा त्यांनी एक चालवलेला आहे. Certificate courses in analysis of potable water, analysis of drinking water, introduction of common instrument and calibration of glassware in chemistry laboratory हे सुद्धा ॲज अ कोऑर्डिनेटर म्हणून अस्वले मॅडमनी राबवलेले कोर्सेस आहेत. या अठ्ठावीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी तीन पुस्तकं लिहिले. Synthesis and Studies on Solute Solvent Interaction of Bromoacetophenones and Coumarins three ones and their Antimicrobial Activity हे त्यांचं पहिलं पुस्तक. दुसरं करिअर इन केमिस्ट्री, जे न्यू दिल्ली एज्यु एज्युक्रिएशन पब्लिशिंग द्वारा पब्लिश झालं दोन हजार वीस मध्ये दुसरं पुस्तक, आणि a text book of chemistry हे त्यांचं तिसरं पुस्तक पब्लिश झालेलं आहे. रिसर्च क्षेत्रामध्ये अस्वल मॅडमचा जवळजवळ एकवीस वर्षाचा अनुभव आहे. वीस फेब्रुवारी दोन हजार आठ मध्ये संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठातून त्यांना त्यांना डॉक्टरेट प्रदान करण्यात आली. सगळ्यात महत्वाचं अजून एक नोटेबल कॉन्ट्रीब्युशन जे आहे मॅडमचं ते पेटंट आहे. It was awarded by Controller Controller General of Patents, Designs and Trademark, Department of Industrial Policy and Promotion, Ministry of Commerce and Industry, Government of इंडियातर्फे air and water quality identify साठी त्यांना ते देण्यात आलं. त्याचा तो नंबर आहे, ते पेटंट त्यांना मिळालेलं आहे. त्यांच्या हाताखाली माझ्या माहितीप्रमाणे मॅडम दोन स्टुडंट आतापर्यंत अवॉर्डेड पीएचडी त्यांना मिळाले. प्रवीण गंजेराव आणि शैलेश कांबळे या दोन विद्यार्थ्यांना पीएचडी अमरावती विद्यापीठातर्फे प्रदान करण्यात आली आहे. त्या वेगवेगळ्या नॅशनल बॉडीजच्या सुद्धा लाईफ मेंबर्स आहेत. इंडियन काउन्सिल ऑफ केमिस्ट, नंतर Indian Science Congress, Natural Science Society Ajmer, Ultrasonic Society of India, Association of Chemistry Teachers Mumbai या सर्व संस्थांच्या लाईफ मेंबर्स आहेत. एडिटोरियल बोर्ड मेंबर्स सुद्धा ते आहेत नॅचरल सायन्स सोसायटीच्या, वेदिक रिसर्च इंटरनॅशनल न्यूयॉर्कच्या, गॅलेक्सी व्हॉल्यूमच्या आणि Applications of Environmental Biotechnology for Global सस्टेनेबिलिटीच्या. Reviewer त्या आहेत Journal of Pharmaceutical Research International जर्नलच्या सुद्धा त्या रिव्ह्युअर आहेत. अनेक गोष्टी आहेत ज्यांचं ज्या उल्लेखनीय आहेत. कदाचित त्या मनोगतामध्ये त्यांचा त्याचा उहापोह निश्चितपणे करतील, पण त्यांचा विस्तृत परिचय आहे तो थोडक्यात आपल्याला करून दिला. मी आपण सर्वजण ज्या कारणासाठी जमलेलो इथे एकत्रित आलो, तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला ग्रामगीता महाविद्यालय चिमूर येथे त्या प्राचार्यपदी रुजू होत आहेत. त्यांच्या त्या प्राचार्यपदाच्या कारकिर्दीसाठी शुभेच्छा देण्याकरता व्यवस्थापन मंडळाचे सर्व सन्मान्य सन्मान्य सदस्य आणि शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वृंद आपण इथे एकत्र आलोय. मी आमच्या भगिनी बडोदेकर मॅडम यांना अशी विनंती करतो की त्यांनी कृपया या निमित्त अस्वले मॅडम यांना एक भेटवस्तू प्रदान करावी आणि व्यासपीठावर सन्माननीय अध्यक्ष, सन्माननीय उपाध्यक्ष, सन्माननीय सहसचिव, सन्माननीय व्यवस्थापन मंडळ, महाविद्यालयाचे प्राचार्य या सर्वांना विनंती करतो त्यांनी पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन अस्वले मॅडमचं स्वागत आणि सत्कार करून त्यांना शुभेच्छा द्यावा. अस्वले सरांना नम्र विनंती की त्यांनी सुद्धा या समारंभामध्ये सहभागी व्हावं. सन्माननीय अध्यक्षांना, उपाध्यक्षांना नम्र विनंती आहे त्यांनी अस्वले सरांना सुद्धा भेटवस्तू प्रदान करावी आणि त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत व सत्कार करावा. शिक्षण प्रसारक मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष माननीय श्री विजयराव उमपेवार, सन्माननीय उपाध्यक्ष माननीय श्री नंदुभाई बर्डिया, सन्माननीय सहसचिव माननीय श्री अशोकराव सोनटक्के, उमापतीजी कुचनकर, अशोक ओम प्रकाशजी चोपडा, महाविद्यालयाचे प्राचार्य खांदोरे सर, रेड्डी सर, सर्वांना विनंती आहे अस्वले मॅडमला एक सन्मान चिन्ह देऊन पुष्पगुच्छ देऊन त्यांचा स्वागत व सत्कार करावा. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अस्वले मॅडमचं स्वागत करूया. अस्वले सरांना सुद्धा आपल्या महाविद्यालयाच्या परंपरेनुसार अस्वले सरांना सुद्धा माननीय अध्यक्षांनी पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू प्रदान करावी. अस्वले सरांना सुद्धा ही नम्र विनंती मी आपल्या सर्वांच्या साक्षीने करतो. एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये अस्वले सरांसाठी सुद्धा आपण टाळ्यांचा गजर करूया. अस्वले सरांचा सुद्धा स्वागत सत्कार करण्यात येत आहे.
सर्व मान्यवरांना धन्यवाद. बंधू भगिनींनो, या अठ्ठावीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये अस्वले मॅडमचा संबंध महाविद्यालयातील विविध घटकांसोबत आलेला आहे. मी या प्रसंगी काही शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नम्र विनंती करतो की त्यांनी मी नाव घेतलं इथे यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं. मी सर्वप्रथम अस्वले मॅडमसोबत केमिस्ट्रीच्या लॅबोरेटरीमध्ये काम करत असलेले श्री राजू आगलावे यांना इथे आमंत्रित करतो. त्यांनी यावं आणि या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. श्री राजू आगलावे.
पुण्यश्लोक लोकमान्य टिळकांच्या पावन भूमीस्थांना विनम्र अभिवादन. आजच्या सत्कार समारंभ कार्यक्रमाचे अध्यक्ष, शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय मुखेवर साहेब, उपाध्यक्ष सन्माननीय बर्डे बर्डिया साहेब, चचड साहेब, सोनटक्के साहेब, उचनकर साहेब, औषधी निर्माणशास्त्राचे प्राचार्य रेड्डी सर, आपल्या महाविद्यालयाचे लाडके प्राचार्य सन्माननीय खांदोडे सर, आजच्या सत्कारमूर्ती ज्यांनी अथक परिश्रम करून आज उत्तुंग अशी भरारी घेतली अशा रसायनशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर अस्वल मॅडम आणि या महाविद्यालयाचे माजी प्राचार्य वित्त अमरावती विद्यापीठाचे माजी वित्त अधिकारी सन्माननीय डॉक्टर अस्वले सर, हे सर्वांनी या ठिकाणी उपस्थित सर्व माजी गुरुजन, उत्कृष्ट असं संचालन करणारे डॉक्टर अनेश सर, सर्व प्राध्यापक वृंद आणि कर्मचारी बंधू भगिनी, आजच्या हा एक सुखद असा कार्यक्रम थोडं आम्हाला थोडंसं फील वाटेल आमच्या रसायनशास्त्र विभागाला की ज्यांनी अठ्ठावीस वर्ष या ठिकाणी सेवा दिली, त्यानंतर त्यांचा थोडासा मागोवा आम्ही या ठिकाणी घेतो. मी लहान आहोत, परंतु जेवढं मला माहीत आहे की मॅडमनी अतिशय कष्टाने, मॅडम नेहमी म्हणायचे की कुठलंही फळ हे सहजासहजी मिळत नाही, तर त्यांनी अथक परिश्रम करून अगदी त्यांचा विवाह झाला आणि त्यानंतर एवढं मोठं पद त्यांनी हासिल केलं. त्या ग्रॅज्युएशन झालं, M S C, B S C झाल्या, एम एस सी झाल्या, त्यानंतर प्राध्यापक म्हणून या ठिकाणी लागल्या, परत त्यांनी पी एच डी केलं. पी एच डी केल्यानंतर शिक्षणाचं सर्वोच्च पद प्राप्त केल्यानंतर प्राध्यापिका झाल्यानंतर त्यांनी आज श्री ग्रामहिता महाविद्यालय चिमूर या ठिकाणी तीन तारखेला उद्याला त्या प्राचार्यपदी रुजू होत आहे. हे अतिशय मनस्वी आपलं मॅडम अभिनंदन.
मॅडमनी या रसायनशास्त्र विभागामध्ये अनेक अशी ऍक्टिव्हिटीज केल्या की ज्यामध्ये प्रत्येकाचं तारीख सांगणं अशक्य आहे, परंतु विद्यार्थ्यांभिमुख असे जे उपक्रम सर त्यांनी आयोजित केले. ज्यावेळेस कोविडचा या ठिकाणी लॉकडाऊन होतं आणि त्यानंतर जे विद्यार्थी शाळा बाह्य होते त्या ठिकाणी मॅडमनी एक कार्यक्रम आयोजित केला, तो हनुमान मंदिर रंगनाथ स्वामी नगरमध्ये. त्या ठिकाणी बरेच स्टुडंट सुद्धा त्यांनी सहकार्य केलं आणि उत्कृष्ट असा कार्यक्रम त्या ठिकाणी each one each one teach one असा हा कार्यक्रम आयोजित केला. त्यानंतर मॅडमनी लेबोरेटरीज ज्या माध्यमिक शाळा आहेत त्या माध्यमिक शाळांच्या विद्यार्थ्यांसाठी लेबोरेटरीमधले जे काही उपकरण आहेत, उपकरण कशा प्रकारचे हँडलिंग करायचे, कोनिकल फ्लास्क कसा असावा, त्याच्यानंतर आपले टेस्ट ट्यूब किती असावे, थर्मामीटर कसा असावा, या सगळ्यांचा त्या शाळेला त्यांनी एक आचार्य ते प्रयोग त्या ठिकाणी सगळ्या शाळांसाठी उघड त्या ठिकाणी दालन त्या ठिकाणी तो कार्यक्रम आयोजित केला आणि सर्व शाळांनी त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी भेट दिलं. अतिशय सर्वांचं फीडबॅक जेव्हा आला की प्रत्येक शाळेचे शिक्षकांनी फोन केला की आमच्याही शाळेत आमच्या विद्यार्थ्यांना बोलवावं, परंतु काही कारणास्तव काही शाळांना आम्ही कमी बोलू शकलो, परंतु परत पुन्हा एकदा बोलवण्याचं मॅडमचं नियोजन होतं. आणि नंतर मग मॅडमनी पुन्हा विद्यार्थ्यांना एक राष्ट्रीय विज्ञान दिन आचार्य प्रफुल्लचंद्र राय या ठिकाणी सर उत्कृष्ट विद्यार्थ्यांनी त्याचं तैलचित्र काढलं आणि सर सर्व विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी भाग घेतला. त्या चित्राचं लॅमिनेशन केल्यानंतर आम्ही चार शाळेला सर भेटी दिल्या आणि त्याचा एक असा अनुभव सर आला आम्हाला की त्या शाळेचे विद्यार्थी आणि प्राध्यापक आपले मुख्याध्यापक बोलले की असा उपक्रम मॅडम हा तुम्ही केला तर आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांचे मोटिवेशनल, कारण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज भाल्लर या ठिकाणी एक चंद्रशेखर नावाचा विद्यार्थी असतात, त्यांचा स्टुडंट होता, त्यांचंच चित्र काढलेलं त्या शाळेला भेट दिलं. ते म्हणाले की आमच्या विद्यार्थ्यांनी काढावं आणि महाविद्यालयात असा विद्यार्थी घडावा हे आम्हाला एक अभिमानास्पद आहे. आणि जेणेकरून पुन्हा परत दहावीचे विद्यार्थी सर भेटले, ते म्हणाले की आम्हाला अकरावीला ऍडमिशन आपल्याच महाविद्यालयात पाहिजे. असं इंटरॅक्शन सांगायचं तात्पर्य की एक प्रकारची आपल्या महाविद्यालयाची त्या ठिकाणी प्रसिद्धी आणि त्या ठिकाणी इनडायरेक्टली प्राचार्य साहेबांनी सुद्धा आम्हाला सहकार्य केलं. त्यानंतर गुरुदेव मंडळ शिरपूरला गेलो, त्यानंतर भाल्लर वांजरीला सर आपण होतो त्या शाळेला सुद्धा भेटी दिल्या आणि वणीतली एक शाळा घेतली होती कातकडे साहेबांची, अशा चार शाळांना त्या ठिकाणी चित्र त्यांना भेट दिलं. असं असं व्यासंग आज काय होतं की उष्टी काळा म्हणजे रांधा आणि उष्टी काळा असं महिलांच्या बाबतीत बोललं जातं, पण मी असं म्हणेल की या ठिकाणी मॅडमनी त्यापर्यंत मर्यादित राहिले नाही, संसार सांभाळला, मुलं बाळा चांगले शिकवले. मुलीला या ठिकाणी श्वेता डॉक्टर मॅडम या ठिकाणी हजर आहे, तर डॉक्टर झाल्या, मुलगा आज अमेरिकेमध्ये आहे. असं उच्च शिक्षित घराणं आणि विशेष म्हणजे एका महिले, जसं म्हटलं जातं की एका पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, तर मी या ठिकाणी असे म्हणेल की एका स्त्रीच्या पाठीमागे सरांचा मोठा हात होता आणि म्हणून ते शक्य करू शकले. कारण पुरुष प्रधान संस्कृती अशी आहे की पुरुषांना पुढे जाऊ देत नाही. काय मी तर प्राध्यापक तुला कशाला करायची गरज आहे, परंतु मॅडमनी एवढ्यापर्यंत नाही, तर मॅडमनी आपल्या एक तर मॅडम असे सांगितलं की माझं बाळ लहान होतं, एकोणीसशे पंच्याण्णव जेव्हा त्या जॉईन झाल्या, लागलीच त्यांनी मुलगा लहान असताना सात दिवसात त्यानंतर परत त्या ठिकाणी त्या जॉईन झाल्या आणि पुन्हा आपलं वर्किंग केलं. केवढं मोठं हे काय म्हणतात की त्यांच्या असलेली जिद्द ही अष्टपैलू व्यक्तिमत्व या ठिकाणून जात आहे, हे तर थोडीशी खंत आहे. परंतु ही उणीव नक्कीच आम्ही आम्हाला मॅडम जेव्हा जेव्हा केव्हा आम्हाला वेळ मिळेल केव्हा जेव्हा केव्हा मला त्यांचा काम पडेल तिथं मॅडम नक्कीच आम्हाला या संस्थेला आम्हाला सहकार्य करतील, योगदान देईल. त्यानंतर मॅडमनी विद्यार्थ्याच्या अनेक ऍक्टिव्हिटीजमध्ये त्यांनी जवळपास जे नोबेल पुरस्कार मिळाले त्यासाठी सुद्धा मॅडमनी सर्व एकत्र करून त्याची बाइंडिंग बुक आपल्या लायब्ररीला भेट दिले. त्यानंतर मॅडमनी काजळ आणि सोप त्याची सुद्धा एक कार्यशाळा सर आयोजित केली. अनेक ड्राईव्ह या ठिकाणी आयोजित केलं होतं जॉब प्लेसमेंटसाठी. म्हणजे सांगायचं तर की मॅडम एखाद्या मॅडमचे एक उदाहरण सांगतोय सर, जेव्हा मॅडमनी कार्यक्रम आयोजित करायच्या तर मॅडमचा हातोटी अशी असायची की मॅडम म्हणायच्या की सकाळी अगदी पहाटेला एकदा फोन आला मला. मी विचार केला, म्हटलं मॅडम काय झालं असेल, लॅपटॉप बंद नाही झाली. मी म्हटलं मॅडम काय झालं? राजू आपला कार्यक्रम आहे बरोबर झाला पाहिजे, आपले सर्टिफिकेट आले की नाही, लोक येतील. कार्यक्रम मात्र वेळेवर यायचा आणि वेळेचं बंधन मात्र आम्ही मॅडमकडून शिकावं. मॅडम अगदी तंतोतंत त्याचा पाठलाग असा करायचा की ते एकदा कार्यक्रम पूर्ण होतपर्यंत त्या कधीही मागे पडल्या नाही. असं अष्टपैलू व्यक्तिमत्व या ठिकाणीतून पुढील वाटचालीसाठी आपण जात आहात. मॅडम आपल्याला पुढील आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि चुकलं असतील तर माझं, बरोबर असतील तर आपल्या सर्वांचं. अशी ही रंगरागिनी आज या ठिकाणी आपल्या उच्च पदावरती म्हणजेच प्राचार्यपदी ठिकाणी जात आहे. मी असंही म्हणेल की प्राचार्यपदीनंतर मॅडमनी कुलगुरू पदासाठी सुद्धा प्रयत्न करायला काही हरकत नाही, आपण ते करावं आणि पुन्हा एकदा आपल्या या पती संसाराला आणि पुढील वाटचालीला शुभेच्छा देतो. या ठिकाणी मला आयोजकांनी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
Yeah.